आईची माया साहित्य मंच कुमारी संगीतकार तेजस्विनी राजेंद्र ढमाळ मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित राज्यस्तरीय स्पर्धा स्पर्धेच्या परीक्षक मार्गदर्शिका अम्रपाली धिंडे संस्थापिका अम्रपाली धिंडे मॅडम समूह प्रमुख तेजस्विनी ढमाळ मॅडम समूह प्रमुख नम्रता नारकर मॅडम समूह प्रमुख प्रफुल समूह प्रमुख शोभा बाबर मॅडम नमस्कार तेजस्विनी राजेंद्र ढमाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित राज्यस्तरीय स्पर्धेसाठी मी उषा जयवंत कांबळे कोथरूड पुणे येथून आपल्यापुढे तिला शुभेच्छा काव्य सादर करत आहे तेजस्विनी मॅडम सुदिनम सुदिन जन्मदिनम सुदिनम नं, सुदिन जन्मदिनमंगलम जन्मदिन भवतु मंगलम जन्मदिनम तुझे जन्म तु नाव तेजस्विनी तू दिसतेस गोजीरवाणी विद्यार्थ्यांची जीवनदायिनी तुझी कीर्ती पसरो तारांगणी आवड तुला भारी तबलावादनाची लाखातलेख तूच आईबाबांची लाडाची अन प्रेमाची साधी राहाणी उच्च विचारसरणी साधी राहाणी उच्च विचारसरणी हेच ध्येय असे अंतरी हेच ध्येय असे अंतरी ऐतिहासिक संशोधन करण्या मैलोमैली तू प्रवास करी ऐतिहासिक संशोधन करण्या मैलोमैली तू प्रवास करी विविध कलांची तू शोभतेस सम्राज्ञी विविध कलांची तू शोभतेस सम्राज्ञी गायन वादन करून गायन वादन करून त्याचा पेटवी जमधग्नी त्याचा पेटवी जमधग्नी ऐकून तुझ्या कीर्तीचा गाजा वाजा ऐकून तुझ्या कीर्तीचा गाजा वाजा मनी फुलोरा फुलला मनी फुलोरा फुलला बासरीचे मंजूळ स्वर मासरीचे मंजूळ स्वर पडता कानी तुझ्यात जीव गुंतला बासरीचे मंजूळ स्वर पडता कानी तुझ्यात जीव गुंतला तुझ्यात जीव गुंतला जीवे चरदा शतक धन्यवाद